कोण आहे तिकडे? दादा.
अरे, उमेदवार दिसायचे, बाकीचे थांबलेले दिसले. हां, एक मिनिट हं, साहेब. पाठीमागे सरका ना कांबळे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आमच्या जिल्ह्याची जी कोर कमिटी आहे त्यांच्याशी चर्चा करून पाच ठिकाणचे उमेदवार आम्ही या ठिकाणी जाहीर केलेले आहेत.
साहेब, महायुती होण्याची शक्यता वाटत नाही का, म्हणून आपण उमेदवारी जाहीर केली आहे?
महायुती होऊ शकते आणि महायुती झाली तर अनेक जागा आहेत, त्याच्यामध्ये वाटाघाटी होतील. पण शिवसेनेच्या नेत्यांशी आमची चर्चा झालेली आहे. पहिली फेरी आमची सकारात्मक चर्चा झाली. आज किंवा उद्या त्यांच्याशी चर्चा होईल आणि मला वाटते की दोन्ही ठिकाणी म्हणजे दोन्ही शिवसेना आणि राष्ट्रवादी सामंजस्याची भूमिका घेऊन करतील. भारतीय जनता पक्षाकडून तसा पद्धतीचा प्रस्ताव आला तर आम्ही निश्चित त्याच्यासाठी सकारात्मक आहोत.
महायुती महायुती न झाल्यास राष्ट्रवादी स्वबळावर लढेल.
मी अगोदरही सांगितलं की महायुतीच्या प्रतीक्षेमध्ये आम्ही आहोत. महायुती जर झाली नाही तर शंभर टक्के ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस जागा लढेल.
आपली शिवसेनेसोबत बोलणी चालू आहे, पण भाजपसोबत नाही. असं समजायचं का भाजपला सोडून आपण?
असं काहीच नाही आहे. भाजपने मी मागेही सांगितलं की आदरणीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये भाजप मोठा भाऊ म्हणून या राज्यात काम करतो आहे, तेव्हा त्यांच्याकडून आम्हाला प्रस्तावाची अपेक्षा आहे. त्यांच्याकडून प्रस्ताव दिला तर निश्चितपणाने आम्ही त्यांच्याशी बोलू आणि दोन पावले मागे सरू.
पाच नगराध्यक्ष जे आपण उमेदवारी जाहीर केली, कसं चर्चा मग?
नाही ना, काही अडचण नाही ना, असं काही आम्ही उमेदवारी जाहीर सगळा विचार करून केलेली आहे, त्याच्यामुळे त्यांचा प्रस्ताव आल्यावर चर्चा होईल.